नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला सानू I am super girl, super girl म्हणून इकडनं तिकडनं पळत असते जोरजोरात. आणि आता सीमा येते तिकडनं, ती विचारते, सानू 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 तू काय करतेस, कशाला धावपळ करतेस, पडशील परत. तर सानू म्हणते मम्मा ही सुपर गर्ल कधीच रडत नाही वगैरे. आणि मग सीमा म्हणते ठीक आहे सगळं, मी जरा बाहेर जाऊन येते आणि हो दरवाजाला आतून कडी लावायची असं सगळं सांगते. आणि आई बघत असतात. तर सानूला सीमा सांगते कोणी आलं तरी दरवाजा उघडायचा नाही. तर आई विचारतात असं काय करतेस, अगं मी आहे ना इथे, मी ठेवेन तिच्याकडे लक्ष. तर सीमा म्हणते नाही नाही नको, त्या मागच्या प्रकरणापासून ना मला कोणावरती विश्वास नाहीये वगैरे असं सांगते. आणि हो सानू म्हणते तुला आजी आजोबांकडे जायचं असेल ना तर बिंदास जा, पण परमिशन घेऊन जा. आणि म्हणते चल कडी लावून घे. तर सानू पण आज्ञा देतात. तर आता तो देवाना परत आलाय, नमस्कार असं म्हणत तिकडे ऑर्डर घ्यायला शमिका बघा कशी असते. आणि मग त्यांच्या तुमची ती गोळा भाजी काहीतरी सॉलिड आयटम आहे असं तो म्हणतो, सॉलिड डिमांड आहे तिला वगैरे, छान छान असं छान चाललाय बिझनेस असं तो म्हणत असतो. तर शमिका काहीच बोलत नाही. तर देवा म्हणतो हो तुम्हाला बोलतोय मी. तर शमिका म्हणते ऑर्डर तयार होते ना, थांबा ना जरा 5 मिनिटं, काय घाई आहे का? तर तो म्हणतो वा काय मी काय ते गुळ पडायला नाही आलोय, कौतुक करतोय छान असं तुमचं, आणि कोणी कौतुक करत असेल ना तर त्याला thank you असं म्हणायचं असतं असं तो देवा सांगतो. आणि तोपर्यंत प्रेक्षकांनो शमिका काहीतरी बोलणार तोपर्यंत आई येतात तिकडनं आणि त्या म्हणतात thank you देवा, thank you. तर लगेच देवा म्हणतो मावशी तुम्ही ना लई गोड आहे असं म्हणतो. आणि शमिकाकडे बघतो आणि म्हणतो या कडू मॅडमना पण जरा थोडं गोड खाऊ घाला म्हणजे त्या पण तुमच्यासारख्या गोड होतील. तर शमिका ओरडत असते ए असं म्हणून. तर देवा चालू करतो A B C D E F G H आणि शमिका डोक्याला हात लावून घेते. तर आई विचारतात काय देवा कसा आहेस तू, सगळं ठीक आहे ना वगैरे. तर शमिका बघा कशी बघते त्यांच्याकडे. आणि मग तो म्हणतो सगळं मस्त आहे मावशी, एकदम मस्त, आणि तुम्ही आता प्रेमाने एवढं छान विचारपूस करताय तर आपली तब्येत ना एकदम छान झाली वगैरे असं तो बोलतो. तर शमिका हे घे वालाचं बिरडं ऑर्डर तयार आहे. आणि मग त्याच्यानंतर शमिका ती ऑर्डर त्याच्या हातामध्ये देते. तर तो हसतो, चला येतो असं म्हणतो आणि निघून जातो. आणि प्रेक्षकांनो हा देवा खरंच अतरंगी दाखवलाय हा. तर तो गेल्यानंतर शमिका म्हणते मावशी कशाला बोलतेस ग तू त्याच्याशी, असा कसा बोलतो बघतो, अगं आगाऊ आहे अगं तो खूप. तर लगेच आई पण म्हणतात अगं तो आहे ग आगाऊ, पण मनाने तो खूप चांगला आहे. तर शमिका त्याच्याकडे बघायला लागते. तर आई म्हणतात बरं मी आलेच आणि निघून जातात. तर प्रेक्षकांनो आता इथून पुढे खरा नाटकाला सुरुवात होणार आहे. मान्य आहे तुम्ही आज भरपूर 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 कमेंटमध्ये ओरडा पडणार आहे. तर बघा आता काय झालंय, सानू इकडे रडतीये, तर आई आता धावत धावत आतमध्ये आले. सानू इकडे मम्मा मम्मा करत बसले. तर आईंना कळत नाहीये सानू अगं काय झालं असं त्या विचारतायत. तर सानू बघा कशी बसले रडत. आई हाक मारतायत सानू सानू बाळा काय झालं? आणि मग सानू काय झालं तुला? तर सानू म्हणते आजी मी टेबलावरून उडी मारत होते, माझा पाय घसरला आणि मी पडले. <laughs> तर सानूला आई विचारतो खूप लागलंय का बाळा, थांब थांब मी आल्या तिकडनं आल्या, पटकन थांब थांब.
असं म्हणत पहिल्यांदा आई इकडनं जातात तर दरवाजाला कडी लावून घेतली आहे, कारण सीमाने सानूला दरवाजाला कडी लावायला सांगितलेली असते. तर प्रेक्षकांनो, आई परत ना इकडे तिकडे बघतात, दरवाजा वाजवून बघतात, खिडकी हलवून बघतात, सगळं काय काय चाललंय. आणि सानूला हाका मारता येतात, सानू अगं सानू, दरवाजा कडी घातलीस तू आतून, उघड ना जरा. तर सानू काय म्हणते बघा आईंना, आजी माझा पाय खूप दुखतोय, मी नाही उठू शकत. तर बाळा तू दरवाजा नाही उघडलास तर आजी आत कशी येईल? आजी तू लवकर ये ना. ताई म्हणतात थांब थांब थांब, मी आलेच हा, मी आलेच. असं सगळं त्यांची धडपड चालू आहे. सानूचं रडणं थांबत नाही <laughs> करते सानू. तर आई विचारतात काय करू आता? सानू रडू नकोस, थांब आजी काहीतरी करेल हा. आजी काहीतरी कर ना, मला खूप दुखतंय. तर आई इकडे तिकडे बघतात आणि मग त्यांना काहीतरी सुचतं. काय सुचतं आणि काय होतं ते पुढे बघतच राहा. आजी परत म्हणतात आई एक मिनिट थांब सानू, एक मिनिट थांब. आणि मग त्या खुर्ची घेतात तिथली, त्या अशी तडातडा ओढत आणतात, झोपत नाही तरी, आणि त्या खुर्चीवर चढतात. बघा प्रेक्षकांनो, सानूला लागलंय म्हणून त्या खुर्चीवर चढतात, पण त्यांना आठवत असतं की हे असे नियम पाळायचेत, म्हणजे मी तिकडून बाहेर पडले की इथे आल्यावर आईंची परमिशन घेतली आणि मग तेव्हाच आतमध्ये आले, हे सीमाने सांगितलेलं असतं. तर ते सगळं आठवतं, त्यामुळे त्या 2 मिनिटं तशाच उभ्या आहेत, त्यांना ते सगळं आठवतंय सारखं. तर सानू म्हणते आजी ये ना गं लवकर तू, आजी ये ना गं. आणि आईंचं म्हणजे आता काय करू मी, ते लेकरू तिथे रडतंय, कळवळतंय, काय करायचं? अशा वेळेला मी काय नियम पाळत बसू का? नाही नाही, मला ही भिंत ओलांडून गेलंच पाहिजे, मला सानूसाठी गेलंच पाहिजे. सानू थांबा, तू काळजी करू नकोस, असं म्हणत आता आई आल्यात. थांब थांब थांब, रडू नको रडू नको, आता आजी आली आहे ना, असं म्हणतात वगैरे. तिला आधी जवळ घेतात, अशी कशी पडली सोन्या तू वगैरे असं बोलणं चालू आहे आईंचं सानू बरोबर. जे डोळे वगैरे पुसतात, थांब थांब आपण तिकडे बसूया, काळजी करू नकोस, आता मी आली आहे ना घरात वगैरे असं म्हणतात. आणि आजी खूप दुखतंय ग असं सानू सारखं म्हणते. तर आई म्हणतात थांब मी औषध घेऊन येते हा बाळा, आता कमी होईल जरासं, थांब हा बाळा असं म्हणतात. तोपर्यंत आता प्रेक्षकांनो दरवाजा वाजलेला आहे तिकडनं, त्यामुळे आई आधी दरवाजा उघडायला जातात. आणि प्रेक्षकांनो दरवाजा उघडलाय, कोण आलाय तर सीमा आली आहे. तर तुम्ही इथे कशा असा, सीमा विचारते लगेच. तर आई म्हणतात अगं बघ ना सानू पडली, तिच्या पायाला लागले, खेळता खेळता पडली ती. तर आता सीमा म्हणते सानू मी तुला सांगितलं होतं ना उड्या नाही मारायच्या, ऐकशील तर शपथ, मला वाटलंच होतं मी बाहेर गेले ना की हेच होणार असं म्हणते बरं का सीमा. जरा कुठे बाहेर गेले ना की तुझा धिंगाणा सुरू होतो अगदी असं म्हणून सीमा ओरडायला चालू करते. म्हणते काय आहे ना लाड चालू आहे तुझे म्हणून बिघडलीस तू, सांगितलं होतं ना तुला पडशील म्हणून, शेवटी पडलीसच ना तू, असं सगळं आरडाओरडा चालू आहे. तोपर्यंत आई म्हणतात अगं सीमा थांब, एवढं रागवू नकोस तिच्यावर, तिला लागलंय असं म्हणून. तर सीमा बघा आईकडे कशी बघते. आई म्हणतात अगं किती लागले काय लागले ते बघ तिच्याकडे, तिला जरा औषध लाव, सानू बिचारी रडतेच आहे. तर सीमा म्हणते आईचं ऐकलं नाही ना की हे असंच होणार, तुम्ही प्लीज आई तिला पाठीशी घालू नका हा असं म्हणते वरतोड करून. म्हणते तुमच्या लाडामुळे ना हे सगळं होतंय असं म्हणते बरं का. सानू तिकडे कंटिन्युअसली रडतच आहे. तर आई पण म्हणतात अगं हो औषध तर लावलं पाहिजे ना सीमा. तर सीमा म्हणते ठीक आहे मी आणते असं म्हणून सीमा आता औषध आणायला गेले बरं का प्रेक्षकांनो. आणि इकडे ना सानूला औषध लावताना आई पण आधी सांगतायत सानूला असं करायचं नाही, ऐकायचं आधी मम्माचं असं म्हणून सगळं गोड-गोड बोलून सांगतायत. आणि प्रेक्षकांनो, सीमा आता सानूला औषध लावते, तर सानू बिचारी आ आ करून ओरडतीये तिकडे. आता वाटतंय का बरं असं सीमा विचारते, तर आई पण म्हणतात, सानू बाळा मी सांगितलेलं लक्षात ठेवायचं, मम्माचं नेहमी सगळं ऐकायचं, मम्माचं ऐकलं नाहीस म्हणून पडलीस ना तू, आता बघ तुला ना संध्याकाळी मस्त मी गोड शिरा करून देईन असं वगैरे म्हणजे आमिष दाखवतात आणि येते मी असं म्हणून निघून जात असतात. तर सानू बिचारी तिथेच आहे. आणि मग प्रेक्षकांनो, सीमा आता खरा डाव आपला सुरू करते आणि ती थांबवते आईंना, आई मला जरा तुमच्याशी थोडं बोलायचं आहे असं म्हणते. आईना वाटतं की आता ही काहीतरी चांगलं बोलेल म्हणून अगदी आई हसत येत आहेत. तर सीमाचे डोळे वगैरे कसे आहेत बघा. आणि मग प्रेक्षकांनो, आई विचारतात काय म्हणून, तर सीमा विचारते तुम्ही या भागात कसे काय आलात असं सीमा विचारते. तर आई म्हणतात अगं ते काय झालं ना, ती सानू रडल्याचा आवाज आला तर बघितलं तर ती पडली होती गं. आणि मग त्याच्यानंतर कळवळून रडत होती ती बिचारी आणि उठवेना तिच्याच्याने, म्हणून मी धावत इकडनं आले दारापाशी आणि मग माझ्या लक्षात आलं की दरवाजाला कडी घातली तिने आतून. मी तुला सांगितलं होतं ना की तिला कडी घालायला नको सांगूस म्हणून, पण तू ऐकलं नव्हतंस माझं. मी तिला म्हटलं होतं की खिडकीत येऊन की उठ, दरवाजाची कडी काढ, मी बघते तुला काय लागलंय ते. पण तिला बिचारी इतकी रडत होती ना की ती कळवळत होती की ती उठतच नव्हती गं. मग मात्र मला ना कसं तरी झालं गं. मी परत आमच्या भागात आले, ती खुर्ची घेतली, भिंतीपाशी ठेवली आणि मनाचा हिय्या केला, पण त्या भिंतीवरून उडी मारून आले बाई. तसं मला लगेच विचारते कोणाची परमिशन घेतली, तर आई विचारता म्हणतात तिला अगं कोणाची परमिशन घेणार, तुम्ही कोणीच नव्हतात अगं इकडे. तर सीमा लगेच कशी म्हणते बघा आईंकडे बघून, म्हणजे नियम मोडलात तुम्ही असं म्हणते. आणि मग आई एकदम बघत असतात आणि म्हणतात अगं मग मी काय करणार होते. तर सीमा म्हणते आई मी तुम्हाला सांगितलं होतं ना की मी इथे जवळच चालले, हे काय आले ना मी लगेच असं म्हणते. वरतोंड करून म्हणते मोठ्यांनी आदर्श घालून दिला तरच लहान मुलं पाळणार, बरोबर ना असं विचारते वरतोंड करून. आणि मग आई विचारतात म्हणजे, तर सीमा म्हणते नाही तुम्ही आई सानूला म्हणाला ते अगदी बरोबर आहे, मम्माचं ऐकायचं म्हणून, पण आई ती काय बघते बघा की तिच्या मम्माचं कोणी या घरात काही ऐकतच नाहीये, मग ती तरी कसं ऐकेल ना, असं जरा साळसूदपणाचा आव्हान विचार बोलते. तर आई म्हणतात सीमा तू काय बोलतेस, तर सीमा म्हणते आई अहो असं काय करताय तुम्ही, अहो नियम केलाय ना आपण. म्हणजे त्या बाजूच्या लोकांना जर का या भागामध्ये यायचं असेल, या बाजूमध्ये यायचं असेल तर परमिशन घेतल्याशिवाय आतमध्ये यायचं नाही असा. आणि तुम्ही काय केलं, तुम्ही तर परमिशन न घेता भिंत ओलांडून ओलांडून आत आलात. तर आई म्हणतात अगं सीमा काही पर्यायच नव्हता दुसरा, म्हणजे मी प्रयत्न केला पण दरवाजाच बंद होता ना, तर मी काय करायला हवं होतं, तुझी वाट बघत बसायला हवं होतं का, ती कशी बिचारी कळवळून रडत होती. तर लगेच सीमा म्हणते आई फोन होता, तुम्ही फोन करू शकला असता. तर आई म्हणतात अगं हो गं, ते फोनचं काही लक्षातच नाही आलं माझ्या, मला नाही सुचलं. तर सीमा परत म्हणते अहो मी जवळच होते तर तुम्ही फोन केला असता तर धावत पळत आले असते. तर आई म्हणतात खरं सांगते मी सीमा, ती इतकी रडत होती ना, गलबळून कळवळून रडत होती ना की मला पोटात कळवळलं गं अगदी, मला त्याच्या त्या रडण्यापुढे काही सुचलं नाही, मला जे सुचलं ते काही केलं मी, तर म्हणून मी भिंत ओलांडून आत आले. तर सीमा पण म्हणते अगदी बरोबर केलं तुम्ही, आजी म्हणून तुम्ही अगदी सगळं बरोबर केलंय. पण असं म्हणते आणि थांबते. तर आई विचारतात पण काय, तर मग सीमा म्हणते, सानू काय विचार करेल, तिच्या आजीने नियम मोडले म्हणून असा विचार करेल ती. तर आई म्हणतात, असा विचार का करेल सानू असं विचारतात, तिला कळेल ना की इमर्जन्सी होती म्हणून. तर लगेच प्रेक्षकांनो सीमा तिला म्हणते, आईंना आपलं काय ठरलंय, इमर्जन्सी असेल तरी सुद्धा नियम पाळायचे म्हणजे पाळायचे, आपलं ठरलंय ना. आता आपण म्हणतो की आपण जर का नाही दाखवलं तर लहान मुलं आपल्यावरती विश्वास कसा ठेवतील, म्हणजे आपण जे काही बोलतोय तर नाही केलं तर. आता तुम्ही हेच बघा ना, माझ्याकडून नियम मोडलं म्हणजे पेन आणि डायरी पडली, मी त्याच्यासाठी भिंत ओलांडली, तर मी स्वतःला शिक्षा करून घेतली ना, घेतली की नाही असं विचारते. का घेतली शिक्षा करून? कारण सानू समोर चुकीचं उदाहरण सेट होऊ नये म्हणून मी असं केलं. तर आई बघा कशा बघतायत तिच्याकडे, सीमाकडे. तर सीमा म्हणते, पण मी तुम्हाला कसं सांगू, काही हरकत नाहीये, मी सानूला समजावून सांगेन हा की इमर्जन्सीच्या नावाखाली मोठ्याने जर का नियम मोडले तरी सुद्धा आपण नाही तोडायचे. काय सानू असं मुद्दामून सीमाना सानूकडे बघून म्हणते. तर आई म्हणतात सीमा. तर सीमाने आपला डाव आता खेळायला चालू केलेला आहे. इमोशनली बोलत बोलत ती असं काही बोलते ते बघा. सीमा म्हणते, मी नियम मोडला, मी चूक केली म्हणून मी स्वतःला शिक्षा करून घेतली, हे सानूला माहिती आहे. आणि मग स्वतःशीच हसते बरं का गालातल्या गालात मुद्दामून, आणि म्हणते आणि आता, आणि आईंकडे बघत चालू आहे तिचं, आणि म्हणते आता तुम्ही नियम मोडलायत, तुमच्याकडून चूक झाले आणि काय करायचं हे तुमचं तुम्हीच ठरवा असं म्हणून सांगते सीमा. आणि म्हणते कसं आहे ना आई, सानू समोर काय आदर्श ठेवायचा हे मी तुम्हाला सांगायची गरज नाहीये हो ना असं म्हणते. आणि या सानूचा बाजार केला अक्षरशः या सीमाने. तर आई बघा कशा बघतायत आणि सानू आईला आठवते ती शिक्षा वगैरे काही ठरलेली नाहीये, समजा मी नियम भंग केला तर काय होईल फार तर, तर मी स्वतःला शिक्षा देणार, तर ती शिक्षा काय देणार ते सीमाने सांगितलेलं असतं ना. म्हणजे काय, म्हणजे कोणतीही शिक्षा असेल बघा, म्हणजे मी स्वतःला थोबाडीत मारून घेईन किंवा अंगठे धरून उभे उभे राहीन, असं सगळं आठवतंय सीमाला, सीमाने बोललेलं आईना. मग आई काय करतायत प्रेक्षकांनो, सीमाच्या समोर येऊन उभ्या राहतायत, एकदा सानूकडे बघतायत, एकदा सीमाकडे बघतायत. आणि प्रेक्षकांनो सीमाला असं म्हणजे मान खाली घालून मुद्दामून तोरा दाखवते ती. आणि प्रेक्षकांनो आई म्हणतायत बरोबर आहे तुझं असं म्हणून, मला शिक्षा भोगलीच पाहिजे असं म्हणतात. आणि ताड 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 ना आपल्या स्वतःच्या थोबाडीत मारून घेतात. सीमाला आनंदाने उकळ्या फुटतायत. त्याच्यानंतर स्वतःच्या थोबाडीत मारून घेतल्यानंतर धावत तिकडनं येत आहेत आणि ना इकडे येऊन अंगठे धरून दरवाजात उभ्या राहतायत. आणि सीमा बघा कशी बघते आईंकडे. सीमाला म्हणजे खूप आनंद झालाय, त्या हसताय, सीमा हसतीये गालातल्या गालात स्वतःबद्दल. पण प्रेक्षकांनो समीरनं तिला आधीच धमकी दिलेली आहे. समीरचं काय करायचं, समीर येऊन सीमाला काय करणार ते कळेलच, त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि आई इथे मात्र दरवाजात आता इकडे अंगठे धरून उभे आहेत. सीमा मात्र त्यांच्याकडे बघून इकडे गालातल्या गालात हसतीये. आई कशा उभ्या आहेत बघा. आणि तेवढ्यात प्रेक्षकांनो शमिकाचं आणि स्वीटीचं लक्ष आईंकडे जातंय. आणि आता सीमाचं खरंच की नाही असं थोबाडीत द्यावीशी वाटते. शमिका विचारते मावशी इथे अशी का उभी आहे? स्वीटी पण बघते तिच्याकडे आणि त्या दोघी धावत पळत ना आईंजवळ येत आहेत. प्रेक्षकांनो बघा हा सीन्स कसे घेतले ते. आणि आई आई असं म्हणत ना इकडे स्वीटी वगैरे धावत आल्यात, आई तिच्याकडे बघताय दोघींकडे. स्वीटी परत एकदा विचारते आई तर शमिका हाक मारते मावशी, तर स्वीटी विचारते काय चाललंय तुम्ही, काय केलंय तुम्ही, असं का उभी आहे मावशी, काय करतेस तू, असं शमिका पण विचारते. आणि प्रेक्षकांनो आई त्यांच्याकडे नुसतं बघतात आणि म्हणतात शिक्षा असं म्हणतात. आणि प्रेक्षकांनो बघा म्हणजे शमिका विचारते आणि मग तो सकाळचा प्रसंग आठवलाय स्वीटीला की कसं आई म्हणत असतात उभी राहा उभी राहा मला नाही बघवत आहे वगैरे, म्हणजे सीमाला म्हणत असतात ना अंगठे धरलेले असतात त्यावेळेला. तर स्वीटीना बघा कशी ते काहीतरी ठरवते, तिला सगळं आठवतंय की मी तुमच्याकडूनच शिकले, नियम म्हणजे नियम, मग जीव गेला तरी चालेल, नियम हे पाळायचे जसं सीमानं म्हटलेलं असतं ते सगळं. आणि मग प्रेक्षकांना स्वीटी अशी ताड ताड करत आतमध्ये जाते, जसं काय आता सीमाला धरून थोबाडीतच मारणार आहे ही अशी जाते. पण सीमा तेवढीच हुशार, स्वीटीला आणि इकडे शमिकाला तिथं आलेलं बघते आणि धावत धावत ना सीमा आपल्या रूममध्ये जाते. बघा कशी त्या कोणी यायच्या आतच रूममध्ये जाते आणि रूममध्ये गेल्यानंतर ना दरवाजा बिरवाजा लावून आतमध्ये बसते. बरं का, बघा कशी अगदी पळतच सुटली. आणि स्वीटी तर अशी ताड ताड चालली आहे अगदी स्टाईलमध्ये की जसं काही आता धरूनच आणणार आहे त्या सीमाला बाहेर. पण प्रेक्षकांनो स्वीटीला बघूनच सीमाने दरवाजा लावून घेतलाय आणि ती धावत धावत इकडे आतमध्ये येऊन बसली आहे. तर सानू विचारते हे काय आई तू आता मम्मा तू काय केलंस, दरवाजा का लावलायस? तर सीमा तिला म्हणते अगं काय आहे ना मम्माची ना एक आता महत्वाची मीटिंग सुरू होणार आहे आणि मग त्यामुळे काही झालं ना तरी दरवाजा उघडायचा नाही असं सांगते, कळलं का तुला? तर लगेच सानू पण म्हणते ओके मम्मा. आणि मग तिचं जे काही ती पेंटिंग करते ते ती करायला चालू करते, बायाला लागलेलं तसंच आहे. तर इकडे स्वीटी बघा कशी अजूनही येते ताड ताड करत, अगदी स्टाईल बघा कशी दाखवली आहे, अगं रणरागिणीसारखी अशी एक धावत धावत. पण येऊन का उपयोग आहे, फुसका बार निघालाय, कारण सीमाने दरवाजा लावूनच घेतलाय. ती नुसती हाका मारते सीमा वहिनी सीमा वहिनी. तर इकडे शमिका आईला सांगते मावशी अगं ऐक ना, उठ ना गं मावशी तू. तर आई म्हणतायत नाही शमिका असं म्हणून. आता शमिका पण कळत नाही काय चाललंय ते. तर स्वीटी परत धावत धावत बाहेर येते, आईंकडे एकदा बघतीये आणि प्रेक्षकांनो स्वीटीला ना रडायला येते आईंना असं अंगठे धरून उभं राहिलेलं बघून. आपल्याला पण वाईट वाटतंय प्रेक्षकांनो, पण आता खरं तर आईंना चांगलं थाऱ्यावर आणलं पाहिजे त्या सीमाला, असं आपण प्रार्थना करूया. सिरियल भरकटत चालली ती चाललीच आहे. असो. तर इकडे बाबा म्हणताय, इकडे नानांना सांगतायत घरात अशी मधोमध भिंत बांधली, तुला तर माहिती आहे सगळं, किती कष्टाने मी हा बंगला बांधला होता आणि वाटलं होतं मला की लहानपणी म्हणजे म्हणजे म्हातारपणी आपण सगळे एकत्र राहू वगैरे असं वाटलं होतं, पण कसलं काय, घरात मधोमध भिंत आहे, घरात असे दोन तट पडतील असं वाटलंच नव्हतं रे. तर नाना लगेच बाबांना धीर देतायत, समजावतायत आणि म्हणतात अरे आपल्याला वाटतं की आपलं सगळं बरोबर आहे, व्यवस्थित चाललंय, पण आपण म्हणजे लाख सगळं बघितलंय असं वगैरे सगळं बोलत असतो, पण देवाला ना आपल्याला अजून काय काय दाखवायचं असतं, ते म्हणजे आपण असे ना रिटायर झाल्यावर आपल्याला हे असं बघावं लागतं रे असं म्हणतात. तूही म्हणजे म्हणजे तोही फुरसतीत आणि आपणही फुरसतीत वगैरे असं सगळं चाललंय. तर बाबा म्हणतात आता काय काय बघायचं राहिलंय कुणास ठाऊक. तर नाना म्हणतात अरे इतके दिवस आपण कमवते होतो, करते होतो ना आपल्या घराचे आपण, आणि आता एकदम असे दुसऱ्याच्या हातात सगळं गेल्यानंतर काहीतरी वेगळंच बघायला मिळतंय आपल्याला.
आणि बाबा पण म्हणतात खरं आहे वगैरे. तर नाना म्हणतात तुला सांगतो माझं पण असंच झालंय अरे, पण तुझ्याकडे एक सांगू का, तू लकी आहेस असं म्हणतात बाबांना. आणि म्हणतात अरे आमच्याकडे जे जे आहे ना ते तुझ्या बाबतीत सगळं तू निभावून नेलंयस घडलंय ते आणि ह्याच्या पुढे तू निभावून नेशील. कारण का सांगू का, कारण तुझ्याबरोबर ना तुझ्यासोबत शुभावहिनी कायम तुला साथ देत आहेत, त्या साथीला आहेत तुझ्या, ती भक्कमपणे तुझ्या पाठीशी उभी आहे असं म्हणतात. तर बाबा पण म्हणतात पाठीशी उभी आहे रे ती. आणि ह्यांचं बोलणं चालू आहे तोपर्यंत पाऊस आलाय बरं का प्रेक्षकांनो. आणि आता बघा कसं काय काय घटना दाखवताय ते, कारण हे बोलताना पाऊस आलाय म्हणून दोघं जण बाहेर पडतात पावसात भिजायच्या आधी. आणि इकडे आई मात्र काही उठायचं नाव घेत नाहीयेत. आई पावसातच अंगठे धरून उभ्या आहेत अजूनही, म्हणजे त्या भिजतायत तरी सुद्धा त्या ऐकत नाहीयेत. शमिका त्यांना म्हणते अगं मावशी ऐक, तू भिजतेस माझं, चल ना. तर नाही शमिका, मला शिक्षा म्हणजे माझी भोगलीच पाहिजे शिक्षा. तर इकडे सीमा ना काम करते असं नाटक दाखवते आणि इकडे स्वीटीचा आवाज आलाय सीमा वहिनी बाहेर या असं म्हणून. तर सानू बघा इकडे म्हणते आई अगं तू स्वीटी काकू तुला हका मारतीये. तर लगेच सीमा म्हणते असू दे ग, मी नंतर बोलेन तिच्याशी, माझी महत्वाचं काम चालू आहे, म्हणजे कॉल सुरू आहे असं म्हणते. आणि तू ड्रॉइंग कर ना असं सांगते सानूला. आणि सीमा ना स्वतःशीच आपल्या गालातल्या गालात बघून हसते. प्रेक्षकांनो बघा कसं सीमाचे नाटकीपणा आहे आणि बिचारी सानू कशी बघते. ही सानू समोर काय आदर्श घालून देते बघा आता. तर सीमा दरवाजा उघडत नाही हे बघून ना इकडे स्वीटी आली आणि म्हणते आई तुम्ही चला आतमध्ये, आजारी पडाल तुम्ही, चलिये ना लवकर, प्लीज चला आत असं म्हणते. ताई म्हणतात नाही नाही, जोपर्यंत सीमा येऊन मला सांगत नाही ना तोपर्यंत मला इथेच थांबलं पाहिजे, मला शिक्षा भोगलीच पाहिजे, कारण मी नियम मोडलाय असं सगळं बोलतायत. तर शमिका आणि स्वीटी दोघी एकमेकींकडे बघतच उभ्या आहेत. स्वीटी म्हणते वहिनी म्हणजे सगळं जाणून घेऊन अजाणतेपणाचं नाटक करते, तर तू काकांना तू ऐकलं नाहीस आमचं तर मी काकांना फोन लावेन असं म्हणून शमिका सांगते. तर आई म्हणतात नको शमिका, सीमा येऊन सांगेपर्यंत मला नाही उठता येणार, मग कळत नाही का तुम्हाला मी नियम मोडलाय वगैरे असं बोलतायत. तर तू जा तिला बोलव, तू जातेस का मी जाऊ असं म्हणून शमिका म्हणते. तर स्वीटी म्हणते नको थांब मी आले जाऊन. आणि मग प्रेक्षकांनो स्वीटी ना इकडच्या साईडनं जाते, तर शमिका तिला म्हणते मावशी ऐक ना ग माझं. आता शमिका पण आतमध्ये येते, तिकडे छत्री ठेवलेली असते ती घेते आणि बाहेर येते. तर इकडे प्रेक्षकांनो स्वीटी इकडनं आले, दरवाजावर जोर जोरात थापा मारते, सीमा भाभी सीमा भाभी असं हाक मारते ती सारखं. आणि प्रेक्षकांनो शमिका इकडे म्हणते तू ऐक, तू आजारी पडशील, मला मुळात हेच कळत नाहीये, तू सीमा भाभीचं सगळं ऐकतेस का सीमा वहिनीचं, तुला काहीच गरज नाही तू शिक्षा घ्यायची, तू आजारी पडशील असं शमिका म्हणत असते. तर आई म्हणतात शमिका तू आत जा, तू आत जा ग, ऐक माझं असं म्हणतात. तर शमिका पण म्हणते तू ऐकणार नाहीस ना मावशी माझं असं म्हणते आणि आतमध्ये जाते बरं का प्रेक्षकांनो शमिका पण, आणि छत्री घेऊन बाहेर येते. आणि सीन बघा कसे दाखवले तिथून पुढचे, खरंच अवघड आहे बाबा या, म्हणजे किती खुळं बनवायचं आणि किती काय करायचं ह्याचा खरंच ना. आणि एक म्हणजे काय मला बोलायला पण शब्द सुचत नाहीयेत. तर इकडे स्वीटीचं अजून चालूच आहे, सीमा भाभी, सीमा भाभी. सीमा तर काय दरवाजा उघडायचं नाव घेत नाहीये. शमिका बाहेर छत्री घेऊन आली आहे आणि प्रेक्षकांनो, वारा एवढा दाखवलाय की ती छत्री शमिकाला सावरताच येत नाहीये. छत्री सुद्धा तिकडे उडून जाऊन पडतीये, एवढा वारा आहे. अरे आमच्या खेडेगावात सुद्धा एवढा वारा येतोय, खरं छत्री आमच्या तुटत नाहीत आणि हे काय लगेच छत्री उडून गेलेले दाखवले. असो, काय होतंय ते बघत राहूया पुढे. तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा आणि सीमाला दे दणादण, सीमापेक्षा आईंना दे दणादण शिव्या द्यायला चालू करा. कमेंटमध्ये शिव्या म्हणण्यापेक्षा इनसेन्स ओरडायला चालू करा आणि प्रोड्युसर्सना नावाने ना कमेंट करा किंवा डायरेक्शनच्या नावाने, लेखकांच्या नावाने, जेणेकरून अक्कल चांगली येईल आणि सिरियल वळणावर येईल काय ते. तर आता सीमाने दरवाजा उघडला आणि ती म्हणते, तुला कळत नाहीये का माझा महत्वाचा कॉल चालू आहे. तर सीमाला स्वीटी म्हणते, वहिनी बास झालं, तुम्ही आता आत्ताच्या आता माझ्यासोबत चला, अहो आईंकडे जाऊन बघा. तर सीमा म्हणते, माझा महत्वाचा चालू आहे तो कॉल सोडून मी आईंना बघायला येऊ काय, डोकं फिरलंय का तुझं असं विचारते बघा सीमा कशी. करू दे ताईंना काय करायचंय ते, मी नंतर बघेन. तर स्वीटी म्हणते, नंतर नाही वहिनी, आत्ता यायचं, आत्ताच्या आत्ता, अशी धमकी देते बघा स्वीटी कशी. आणि म्हणते, आणि हा भोळेपणाचा आव आणणं आता बंद करा असं म्हणते. तर सीमा म्हणते, तू कुणाशी बोलतेस ते कळतंय का तुला? तर स्वीटी म्हणते, कळतंय मला, बहुत अच्छी तरह से मैं जानती हूँ, मैं एक पाखंडी से बात कर रही हूँ असं म्हणते बरं का स्वीटी सीमाला डायरेक्ट. आणि सीमा बघा कशी बघते. तर स्वीटी म्हणते, आईंना काय झालं ना तर मी तुम्हाला सोडणार नाही एवढं लक्षात ठेवा असं म्हणते. आणि मग प्रेक्षकांनो सीमा म्हणते, काय होणार आहे आईंना, काय चाललंय तुझं, मला काही कळत नाहीये. तर स्वीटी म्हणते, तुम्ही आत्ताच्या आता माझ्याबरोबर बाहेर चला आणि हाताला धरून अगदी हॉलमध्ये घेऊन येते. आणि इकडे सीमा म्हणते, स्वीटी सोड, स्वीटी सोड, इनफ is enough असं म्हणते, माझा महत्वाचा कॉल चालू आहे ना. तर स्वीटी म्हणते, तुमचा महत्वाचा कॉल चालू होता, अहो भाभी तुम्ही किती खोटं बोलाल, तुमचा काही फोन वगैरे चालू नव्हता. तर सीमा म्हणते, हो तुला सगळं माहिती आहे का, आणि असं काय झालं ग, आग लागल्यासारखं वागतेस तू. तर स्वीटी म्हणते, आग लागल्यासारखं, अहो तुम्ही शिक्षा केलीत म्हणून आई तिकडे भर पावसात उभे आहेत, तुम्हाला काही वाटतं की नाही, तुम्हीच दिली ना शिक्षा त्यांना. तर सीमा विचारते, मी आणि आईंना शिक्षा, अगं काहीतरी काय बोलतेस तू, वेडी आहेस का तू, असं सीमा लगेच म्हणते. आणि प्रेक्षकांनो आता इकडे आई अजूनही अंगठे धरून उभे आहेत आणि आता बाबा आलेत तिकडनं, आईंना बघतायत पावसात असं अंगठे धरून उभं राहिलेलं आणि बाबा बघा कसे एकदम असे गप्प झालेत. आई तिकडे थरथर कापतायत, पावसात भिजतायत, अंगठे धरून कितीतरी वेळ उभे आहेत. आता उद्याच्या भागात प्रेक्षकांनो बाबा मात्र इकडे बरसलेत, तुझी हिंमत कशी झाली हिला शिक्षा देण्याची, अगं लायकी काय तुझी, असं सीमाला ओरडतायत बाबा. आणि ही या घराची मालकीण आहे असं म्हणतात, तुम्ही कोण आहेत, तुम्ही निघा या घरातून, बाहेर पडा, तू म्हणजे लकी नाहीयेस तर तू शाप आहे, शाप या घराला दिलेला असं म्हणतात, चालते व्हा या घरातून वगैरे असं म्हणतात, निघून जा वगैरे सांगतात. तर सीमा उद्याच्या भागात नवीनच डाव करते, या घरात कोणीच माझ्यावरती विश्वास ठेवत नाही वगैरे, आणि म्हणते आणि आपलं डोकं ना भिंतीला आपटून घेते, स्वतःला शिक्षा करून घेते, काहीतरी विचित्रच प्रकार दाखवलाय. असं तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बघत राहा.